पेण तालुक्यातील हेटवणे आदिवासी वाडी येथील चार वर्षाची चिमुकली अचानकपणे बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना बुधवारी बारा नोव्हेंबर रोजी घडली होती. त्यानंतर ग्रामस्थ तसंच पोलीस पथक दोन दिवस जंगल भागात तपास करत असताना या बेपत्ता झालेल्या मुलीचा अठ्ठेचाळीस तासांच्या शर्थीच्या प्रयत्नानंतर तपास लागला आहे. या मुलीला वैद्यकीय तपासणीसाठी पेण येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. यानंतर अलिबाग येथील जिल्हा रुग्णालयात मुलीला वैद्यकीय तपासणीसाठी घेण्यात येणार असल्याचं समजून येत आहे. तर अधिक तपास रायगड जिल्हा अधीक्षक आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली पेण उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल, पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी सखोल तपास करत या मुलीचा तपास लावला आहे.
निरीक्षक दलाल मॅडम या देखील स्पॉटवर आल्या. सर्व स्पॉटला पूर्ण त्या जंगल परिसराला त्यांनी भेट देऊन पूर्ण टीमला सर्व तपासाबाबत तपासाचा आढावा घेतला आणि तपासाबाबत पुढं काय करायचं याच्या सर्व सूचना दिल्या. त्यानुसार आज काल जे काही सर्चिंग झालं होतं आणि जो काही तपास बाकी होता त्यामध्ये आज परत आज सकाळी साडेसात वाजल्यापासून पूर्ण परिसराची जो परिसर सर्च करायचा राहून गेलेला होता कालच्या दिवसात, त्याचं सर्चिंग चालू असताना सकाळी दहा ते सव्वा दहाच्या आसपास ती मिसिंग झालेली जी सव्वा सव्वा चार वर्षाची मुलगी जी होती ती मुलगी त्या ठिकाणी मिळून आली. नंतर त्या मुलीला इमिजिएटली वैद्यकीय पथकाच्या मदतीने आपण उपजिल्हा रुग्णालय पेण या ठिकाणी तिला भरती केलेलं आहे. तिच्यावर पूर्ण पुढचा वैद्यकीय उपचार सद्यस्थितीत चालू आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.